३राश्रावण सोमवार, शिवमुठ मूग आहे. तर आपल्याला सकाळी शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. आधी आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. खूप चांगला योग आहे. त्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे आणि रक्षाबंधनही आहे. त्यामुळे आपल्याला सकाळी ही पूजा करून घ्यायची आहे आपली दर सोमवारी आपण जी करतो. या सोमवारी शिवमुठ आपल्याला मूग व्हायचा आहे. त्या आधी अभिषेक करून घ्यायचा व्यवस्थित. भस्म वगैरे लावल्यानंतर, बेलपत्री वाहल्यानंतर, पांढरे फूल वाहल्यानंतर आपल्याला शिवमुठ व्हायची आहे. तर शिवमुठ मूग व्हायची आहे. तर कधीही शिवमुठ वाहताना ती ओली करूनच व्हावी अशी पूजा आपल्याला करून घ्यायची आरती म्हणून. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची उपासना करायची आहे. म्हणजेच आपल्याला कुलदेवीला कुंकुमाचरण करायचं आहे, कारण पौर्णिमा आहे, देवीचा दिवस आहे. तर तुम्ही यथासांग तुमच्या कुलदेवीची पूजा व्यवस्थित घरातल्या घरातच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही खालपासून वरपर्यंत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत तुम्ही 16 वेळा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही देवीला 108 वेळा असं कुंकुमाचरण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ जमलं तर तुम्ही नक्की करा, कारण पौर्णिमा आहे, त्याचबरोबर श्रावण सोमवारही आहे आणि तुम्ही कुलदेवीची उपासना केली तर त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळेल. तर तुम्ही सप्तशती पाठ आपण जो दिला आहे दुर्गा सप्तशती पाठामध्ये स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत तुम्हाला सगळं वाचायचं आहे. तर हा तुम्ही एका आसनावर बसून करायचा आहे. जर तुम्हाला काही नाहीच जमलं पाठ करायला तर तुम्ही महालक्ष्मी अष्टक 11 वेळा, 16 वेळा नक्की म्हणा. ते महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची किंवा महालक्ष्मीची तुम्ही माळ नक्की जपा. त्याचबरोबर अशी कुलदेवीची पूजा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी सत्यनारायण, आपला 3 सुपाऱ्यांचा सत्यनारायण असतो. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातला कुठलाही दिवस हा सत्यनारायणासाठी चांगलाच आहे, पण जो दर पौर्णिमेला ज्या स्त्रिया सत्यनारायणाची पूजा करतात त्यांनी आवर्जून उद्या सत्यनारायणाची पूजा करा. नसल करत त्यांनीसुद्धा करा पौर्णिमेला. त्याचबरोबर या रविवारी केली तरी या श्रावण महिन्यात तुम्ही एकदा का होईना सत्यनारायण पूजन नक्की करा. खूप साधी सोपी 3 सुपारींचा सत्यनारायण पूजन आहे. तर तुम्ही हे आपल्याच चॅनलवर बघू शकता. आम्ही सांगितलं की सत्यनारायणाची पूजा कशी करायची.